नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आहे जी कुणालाच आवडत नाही अशी आहे, पण या पद्धतीने जर कराल तर न खाणाराही अगदी आवडीने खाईल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी आहे कोबीच्या वड्या. तर इथं कोबी आहे ना आपल्याला एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे, अजिबात जाडसर ठेवायचा नाही आहे, नाही तर बारीक खिसून घ्यायचा म्हटलं तरीसुद्धा चालेल. मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि अद्रक याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला मिक्सरमध्ये. आता बघू शकता आपलं हे वाटण करून झालेलं आहे, म्हणजेच पेस्ट. आणि इथं कोबी पण बारीक कट करून झालं. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मी इथं कोणतं पीठ वापरले ते सांगते. मी इथं बेसनाचं पीठ वापरलेलं आहे, 2 वाटी बेसन वापरलेलं आहे. आणि आपल्याला वड्या ज्या आहेत ना या कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. पीठ तुम्ही थोडंफार कमी जास्त घेऊ शकता. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण, जिरं याचं जे वाटण करून घेतलेलं आहे, अद्रक, ते टाकून घ्यायचं आहे. आणि इकडचे तिकडचे जगभरातले जे काही मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. मी आपले घरात जे काही मसाले आपले अवेलेबल आहेत तेच इथं वापरलेले आहेत. आता ही सुरुवातीलाच बघा हिरवी मिरची, लसूण, जिरं याचा जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर मी हळद, लाल मसाला थोडासा टाकायचा आहे. मिरच्याचा वापर आपण ऑलरेडी केलेला आहे त्याच्यामुळे बेताचं टाकायचं. कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि न विसरता मीठ टाकायचं आहे. नाहीतर काय होतं मग गडबडीमध्ये विसरायला होतं, तर ती गोष्ट न विसरता टाकायची. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण सध्या कोथिंबीर खूप जास्त महाग आहे त्याच्यामुळे मी काय आणलेली नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसली तर नाही टाकली तरीसुद्धा चालते. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी 2-3 चमचे म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण कोबीमध्ये पहिल्यापासूनच पाणी असतं त्याच्यामुळे वेगळं पाणी टाकायची गरज पडत नाही. त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त गडबड करायची नाही, पाणी टाकायची नाही तर ते पातळ होऊ शकतं आणि जर पातळ झालं तर आपल्या वड्या बनणार नाहीत. ही गोष्ट नोट करून घ्या. त्याच्यामुळं आपल्याला पाणी टाकताना थोडंसं बेताचं टाकायचं आहे. अगोदर तर कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवश्यकता वाटली तरच पाण्याचा वापर करायचा आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. तर चाळणीला सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एका साईडला गॅसवरती दुसरं भांडं आपल्याला गरम करायला ठेवायचं. जसं आपण मोदक उकडवतो किंवा अळूच्या वड्या उकडवतो त्याच पद्धतीने आपल्याला या वड्या उकडवायच्या आहेत. तुम्ही अशा थापून घेऊ शकता किंवा आपण जशा कोथिंबीरच्या वड्या जशा आपण बनवतो हाताचे मुटके त्या पद्धतीने बनवलं तरीसुद्धा चालतंय, पण मी अशा थापून घेतलेल्या होत्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आता थापून घेतल्याच्या नंतर काय होतं, वड्या आपल्याला चौकोनी कट करता येतात आवडीच्या शेपमध्ये. तर आता हे सगळं मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला आता बघा इथं मी हे चाळणीवरती थापून घेतलेलं आहे. आता हे वाफवायला ठेवायचं. आता हे वाफवून झालेलं आहे. हे थंड असताना कट करायचं, जास्त गरम असताना कट करू नका. तर माझ्याकडून एक चूक झाली की मी हे गरम असतानाच थोडं कट करायचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे त्या वड्या थोड्याशा तुटलेल्या आहेत. पण तुम्ही काय करा, थंड झाल्यावरती एकदम छोट्या छोट्या अशा वड्या करा, म्हणजे काय होईल, त्या क्रिस्पी होतील, क्रंची पण होतील आणि छान लागतील चवीला पण. आता या अशा वड्या कट करून घ्यायच्या आणि तुम्ही असं मस्त तेलामध्ये, भरपूर तेलामध्ये डीप फ्राय पण करू शकता किंवा थोडंसं कमी तेल टाकून शॅलो फ्राय करू शकता. मी इथं कढईमध्ये नव्हतं केलं, तव्यामध्येच केलं होतं. थोडंसं तेल टाकलं आणि दोन्ही बाजूने असं शॅलो फ्राय करून घेतलं होतं. तर मस्त वड्या झाल्या होत्या. जेवणाची चव वाढवण्यासाठी किंवा मग जो न खाणार आहे किंवा ज्याला आवडत नाही कोबी खायला तो अगदी आवडीने खाईल अशी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर का इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता मस्त अशा ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि बघू शकता मस्त आपल्या वड्या इथं तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.